नाशिक पुणे महामार्गावर त्याचप्रमाणे नांदूर शिंगोटे लोणी मार्गावर गेल्या 10 ते 12 दिवसापासून मोठ्या प्रमाणावर डिझेल चोरीच्या घटना घडल्या. मात्र संशयित कधीही ताब्यात मिळून येत नव्हते. चिपाचा नाला या ठिकाणी हॉटेल वन पीसच्या समोर एक स्विफ्ट कार आढळून आली. सदरची कार पंक्चर झाल्यामुळे व कारमध्ये डिझेल चोरी करण्यासाठी ठेवलेले ड्रम रिकाम्या नळ्या आढळून आल्या. स्थानिक रहिवाशांना याबाबत संशय आल्यानंतर या ठिकाणी जाऊन पाहिलं असता संशयित इकडे तिकडे पळण्यास सुरुवात झाली. या संशयितांबरोबर अजून एक दुसरी कार होती, मात्र ती कार घेऊन बाकीचे साथीदार पळून जाण्यात यशस्वी झाले. याच दरम्यान कारमधील दोघेजण डोंगराच्या दिशेने पाटाने पळत असताना ग्रामस्थांनी त्यांना पकडलं. या ठिकाणी 200 ते 300 ग्रामस्थांचा जमाव जमा झाल्यानंतर संशयितांकडे चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली. मात्र त्यांची कार पंक्चर असल्यामुळे त्यांनी त्यांच्या साथीदाराला फोन करून स्टेपनी घेऊन येण्यास सांगितले. दोघेही त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर अलगद पाचही जण ग्रामस्थांच्या ताब्यात सापडले. यानंतर नांदूर शिंगोटे ग्रामस्थांनी त्यांना चांगल्या प्रकारे प्रसाद दिल्यानंतर नांदूर पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. ग्रामस्थांनी चोप दिल्यामुळे ते जखमी झाले. त्यांना दोडी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी भरती करण्यात आलं. मात्र या पाचही संशयितांना चांगल्या प्रकारे डिझेल चोरीमध्ये हुशार असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. दोडी बुद्रुक प्राथमिक रुग्णालयामध्ये जाऊन विचारपूस केली असता त्यांनी आपली नावं सनी संजय शिरसाट rahata, संदीप शामराव काकडे rahata, राजेंद्र विखे दहेगाव, गणेश दरेकर rahata, शाहरुख शेख rahata हे सर्वजण डिझेल चोरी करणारे संशयित असून त्यांना चांगल्या प्रकारे मार दिल्यामुळे त्यांच्या अंगावर कुठलाही कपडा गावकऱ्यांनी शिल्लक ठेवला नव्हता. यामध्ये 2 जणांनी त्यांचा फोन आल्यामुळे आम्ही स्टेपनी घेऊन आलो, या ठिकाणी यांच्याबरोबर कधीही डिझेल चोरीला सामील झालेलो नव्हतो अशी माहिती दिली. मात्र सदरच्या सर्व डिझेल चोरी करण्यासाठी वापरलेली गाडी साहित्य पोलिसांनी जप्त केलं असून यांच्यावर रीतसर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. नांदूर शिंगोटे परिसरामध्ये डिझेल चोरी करणाऱ्या पाचही संशयितांना वावी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू करण्यात आलाय.
सकाळी नांदूर शिंगोटे येथील नाशिक पुणे महामार्गावरती चिपाचा नाला या ठिकाणी काही डिझेल चोरांची टोळी पकडण्यात आलेली आहे. यामध्ये दोन गाड्या मिळून आल्या. यातील एक गाडी ते चोरटे पळवून येण्यात यशस्वी झाले. मात्र एक गाडी पकडल्यामुळे ती पंचर झाल्यामुळे काही जण तिथे स्टेपनी घेऊन आले होते. त्या ठिकाणी नागरिकांनी जमून मोठ्या प्रमाणावरती त्यांना चांगल्या प्रकारे मार दिला. त्यानंतर सदरचे जे डिझेल चोरटे आहे हे संपूर्ण nagar जिल्ह्यातील असून त्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यानंतर त्यांना दोडी ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. त्यांनी डिझेल चोरी केल्याची कबुली व प्रत्यक्ष आपण नावं व हे सविस्तर दिले. या चोरट्यांचा वावी पोलिसांच्या ताबडतोब बंदोबस्त करण्यात यावा, अन्यथा नागरिकांच्या भावना भडकल्याशिवाय राहणार नाही. सदरचे चोरटे हे हत्यारबंद असून त्यांनी लोकांना हत्याराचा धाक दाखवून डिझेल चोरण्याचे प्रमाण सुरू आहे. Star 24 फोर्ससाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.
Star 24 Fast News Prakash Shelke, नांदूर शिंगोटे.